नमस्कार. श्री गणरायाच्या चरणी वंदन करून बोलण्यास सुरुवात करतो. अ, थोडी माहिती सांगणार आहे. माझ्याकडे बरेच लोक भविष्य बघण्यासाठी येतात, ज्योतिष पत्रिका वगैरे असं घेऊन येतात. तर ज्योतिष पत्रिका बघता बघता असे काही प्रश्न विचारतात बाहेरचे की त्याचा आणि ज्योतिषचा काही संबंध नसतो. तसंच एक उदाहरण म्हणून एक सांगतो. काल असंच एक माणूस आला होता, भक्तगणच होता. त्यांनी मला एक विचारता विचारता एक प्रश्न विचारला की देवतांना दाढीमिशा का नसतात फोटोमध्ये? त्याचंही बरोबर आहे की प्रत्येक फोटोमध्ये रामाला, श्रीकृष्णाला, शंकराला दाढीमिशा दाखवत नाही. तर त्याच्या मागचं मी त्याला कारण काहीसं असं सांगितलं की आपण राहताना पृथ्वीवर राहतो. पृथ्वीवर गुरुत्व गुरुत्व आकर्षण बल खूप जास्त असतं, त्यामुळे आपल्याला नित्यनैमित्य कर्म करता करता ती दाढीमिशा उगती. पण जे भगवान विष्णू जे राहतात ते वैकुंठामध्ये राहतात, तर तिथली परिस्थिती आणि इथली परिस्थिती थोडीशी वेगळी. इंद्रदेव जे आहेत इंद्रलोकमध्ये राहतात, ब्रह्मदेव जे आहेत म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश म्हटले जे ब्रह्मदेव आहेत ते ब्रह्मलोकात राहतात. तर त्यांचं राहण्याचं ठिकाण वेगळं आहे, आपलं राहण्याचं ठिकाण आहे. आपण मृत्यू लोकात राहतो. आपल्या इथले जे नियम आहेत ते वेगळे आहेत आणि त्यांच्या इथले नियम आहेत ते वेगळे. ते देव आहेत ते, त्यामुळे त्यांना आता सुनीता विल्यम्स अंतराळातनं परत आले, आपण सगळ्यांनी बघितलं. तर तिथनं त्या नऊ दिवसासाठीच फक्त गेल्या त्या, पण त्यांना तिथं काही आठ महिने का नऊ महिने तिथं राहावं लागलं. तर त्यांचा आल्यावर चेहरा कसा झाला बघा. त्यांचा चेहरा बघितलं तुम्हाला लक्षात येईल की वरती गुरुत्वाकर्षण बल असल्यामुळं तिथं जे शरीरावर परिणाम होतात आणि पृथ्वीवर जे परिणाम होतात यामध्ये फरक असतो. तर हा फरक असल्यामुळं आपलं देवतांना दाढी मिशन असतात. धन्यवाद.